नमस्कार, मी Baba Kamble एक आज मतदार म्हणून सनी इथं जे बालभवन केंद्र आहे त्या ठिकाणी मतदान करण्यासाठी आलो असता हे आधार जे कार्ड आहे ओरिजिनल, हे ओरिजिनल आधार कार्ड मी या ठिकाणी दिलेलं आहे. परंतु या ठिकाणी जे निवडणूक अधिकारी होते त्यांचं नाव आहे अमित दीक्षित. अमित दीक्षित दीपक वाकडे यांनी मला या ठिकाणी असं सांगितलं की ह्या आधार कार्डवरती तुम्ही मतदान करू शकत नाही, तुम्हाला मतदान कार्ड पाहिजे. हे माझं ओरिजिनल आधार कार्ड आहे. ओरिजिनल आधार कार्ड असतानाही मला मतदान करून दिलेलं नाही आहे. त्यामुळं माझं असं म्हणणं आहे की जिल्हाधिकारी यांनी स्वतः असं सांगितलं आहे की चौदा प्रकारचे कागदपत्र ग्राह्य धरले जातील आणि चौदापैकी मी हे ओरिजिनल माझं आधार कार्ड घेऊन आलेलो असताना देखील मला या ठिकाणी मतदान करून दिलं नाही आहे. त्यामुळं माझं याबद्दल सर्वसामान्य नागरिकांना असं म्हणणं आहे की अशा प्रकारे मतदान अधिकारी चुकीचा गैरप्रकार करतात आणि त्यात त्यांनी पोलिसांना बोलवलं तर पोलीस अधिकारी या ठिकाणी रवींद्र मुदळ ह्या नावाचे पोलीस अधिकारी आले. त्यांनी देखील सांगितलं की ते जे पेपर तुम्हाला सांगतायत ते पेपर तुम्हाला द्यावं लागतील, त्याशिवाय तुम्हाला मतदान करता येणार नाही. यामुळं माझं मतदान झालेलं नाही. अशाच प्रकारे अनेक लोकांना मतदानापासून वंचित ठेवण्यात आलेलं आहे. तर माझं या प्रकरणी सर्व नागरिकांना आव्हान आहे की बालभुवन या मतदार केंद्रामध्ये नागरिकांना इथले अधिकारी जाणून बुजून मतदान करून देत नाहीत, अशा प्रकारे त्यांच्यावरती अन्याय चालू आहे. मला आणि माझी पत्नी आशा कांबळे आम्हा दोघांनाही मतदानापासून या ठिकाणी वंचित ठेवण्यात आलेलं आहे. धन्यवाद.